CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आदमपूर उपकेंद्रात कर्मचाऱ्यांची मनमानी, ग्रामस्थांमध्ये नाराजी. बिलोली तालुक्यातील आदमपूर येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती आणि बेपर्वाई यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष आहे. आज सकाळी 11 वाजेपर्यंत एकही कर्मचारी उपस्थित नव्हता आणि डॉक्टर्सही उपलब्ध नव्हते. वारंवार तक्रार करूनही तालुका आरोग्य अधिकारी दुर्लक्ष करीत आहेत. ग्रामस्थांच्या मते उपकेंद्रातील कर्मचाऱ्यांनी त्यांच्या निवासासाठी उपकेंद्रकाजवळची व्यवस्था करूनही नांदेडहून ये जा करणाऱ्यावर भर दिला जात आहे. त्यामुळे येथील आरोग्य सुविधा ठप्प झाल्या आहेत. एका घटनेत कुत्र्याच्या चावलेल्या पेशंटला उपचारासाठी उपकेंद्रकात आल्यावर एकटाच असलेला ऑपरेटर त्याला निरोप देत इतरत्र जाण्याचा सल्ला दिला. ग्रामस्थांच्या मते उपकेंद्रकात कोणत्याही सुविधा उपलब्ध नाहीत. कर्मचारी सकाळी 11 वाजता येऊन दुपारी 12 वाजता निघून जातात. या गंभीर परिस्थितीबद्दल जिल्हा आरोग्य अधिकारी व जिल्हा अधिकारी यांना त्वरित लक्ष घालून कारवाई करावी, अन्यथा दवाखाना बंद करण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे.
मध्ये त्याचे अधिकार आहे, घरला पाठवलं. इकडे वा, असं वा.
कोणीच नाही इथं, खुर्ची नाही काय
खुर्ची होते सर.
लांब मध्ये वा.
मनमानी करलाय.
त्याला दाबलं असतं, याला दाबलं गेलं.
मला कळतं लोक बस.
चूक झाली मला तर मी कुठं ऐकलंय?
हा, वरच्या.
हा, तुम्ही दवाखान्यामध्ये एवढा जमाव जमलाय, कशा कारणाने जमलात बाबा?
ते हाताला कुत्रं चालू होतं, त्याबद्दल आल्या होत्या. मी तर मध्ये गेल्या परी काय बोलले नाही. आधी गेल्या, मग गेल्या परी कर्मचारी म्हणजे सरळ बाहेर जाऊन द्या आम्हाला.
डॉक्टर कोणीच उपलब्ध नाहीत काय?
नाही, कोणी पण नाही.
टायमिंग पण नाही डॉक्टरचं.
कोणता?
टायमिंग पण नाही
टायमिंग पण नाही आणि सगळे विचार केल्यावर सगळ्या बाहेर जमले.
कोण कर्मचारी होता? काय नाव आहे त्याचं?